मित्रांनो, जय जिजाऊ marathi टेकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बरेच जण U P I payment system वापरतो, म्हणजे फोनपे असेल, गुगल पे असेल, पे पेटीएम असेल, ॲमेझॉन पे असेल, व्हॉट्सअप असेल. तर या माध्यमातून आपण छोटे छोटे व्यवहार या माध्यमातून करत असतो. बऱ्याचदा मोबाईलचं रिचार्ज करतो, मित्राला दहा वीस रुपये, पाच पन्नास रुपये पाठवतो आणि अशा स्थितीमध्ये हे पैसे आपल्या अकाउंटमधून डेबिट होतात आणि हे अकाउंटमधून डेबिट झालेले पैसे हे तुमच्या पासबुकला एंट्रीच्या स्वरूपात येतात. बऱ्याचदा आपलं ज्या बँकांचं खातं असते तर त्या पासबुकमध्ये आपल्याला एंट्री मिळत नाही. कुठल्या तरी कामासाठी किंवा कारणासाठी एखाद्या वेळेस आपल्याला एखाद्या बँकेचं कर्ज घ्यायचं असते आणि अशा वेळेस आपल्याला सहा महिन्याचं, एका वर्षाचं किंवा तीन महिन्याचं स्टेटमेंट, बँकिंग स्टेटमेंट हे तुमच्या अकाउंटचं मागितलं जातं. अशा वेळेस जर आपण एखाद्या दिवसामध्ये जर दहा व्यवहार करत असू, म्हणजे दोन वेळेस मोबाईलचं रिचार्ज करत असू किंवा मित्रांना चार पाच वेळेस छोटे छोटे रकमेमध्ये पैसे पाठवत असू, तर अशा वेळेस हे पैसे प्रत्येक वेळी आपल्या अकाउंटमधून डेबिट किंवा क्रेडिट होतात आणि त्याच्या पासबुकमध्ये खूप साऱ्या एंट्र्या येतात. मग हे जर तुम्ही स्टेट बँकेत गेले तर स्टेट बँकेमध्ये पासबुकच्या एंट्रीसाठी एक स्वयंचलित यंत्र आहे. बऱ्याच बँकांनी आता ते बसवलेलं आहे आणि मग या स्वयंचलित यंत्रामध्ये एक किंवा दोन पेजला एंट्र्या येतात, बाकीच्या एंट्र्या तुम्हाला येत नाही. किंवा तुम्ही जर बँकेमध्ये स्टेटमेंटसाठी जर गेले तर स्टेटमेंटसाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो. अर्ज केल्याच्यानंतर आपण जर अकरा वाजता अर्ज दिला तर बँकेतले कर्मचारी आपल्याला दुपारी दोन वाजता तीन वाजता बोलवतात. त्याच्यानंतर एक पहिलं पेज तुम्हाला फुकट देतात. त्याच्यानंतर जर तुमच्या पासबुकला अशा हजार बाराशे एंट्र्या जर असल्या आणि त्याचे जर दहा पंधरा पेज होत असले तर प्रत्येक पेजला एकशे दोन ते एकशे पंधरा रुपयापर्यंत ह्या बँका चार्ज आकारणी करतात. म्हणजे तुमचं जर दहा पेजचं जर स्टेटमेंट झालं तर तुमचे हजार रुपये फुकट त्याच्यामध्ये जातात. तर मग अशा वेळेस आपण ह्या एंट्र्या वाचवण्यासाठी किंवा हे ट्रान्झॅक्शन वाचवण्यासाठी दोन वर्षापूर्वी रिझर्व्ह बँकेनं यू पी आय लाईट नावाचं एक सिस्टम सुरू केलेलं आहे. ते कसं आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. आता आपण सुरुवातीला इथं या ठिकाणी हे फोनपे ओपन करू. हे फोनपे ओपन केल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जर चेक बॅलन्सवर हे वरती दिसतात, मोबाईल नंबरला आपल्याला पैसे पाठवायचं ऑप्शन आहे. त्याच्यानंतर दुसरं हे इकडे एक चेक बॅलन्सचं ऑप्शन आहे. तर याच्यावर जर आपण क्लिक केलं तर हे इथे तुम्हाला या ठिकाणी असले लिंक असलेले अकाउंट दिसतील. एअरटेल पेमेंट बँकेचा आहे, ॲक्सिस बँकेचा आहे, I D F C बँकेचा आहे, त्याच्यानंतर स्टेट बँकेचं हे दुसरं अकाउंट आहे. आणि याच्या व्यतिरिक्त हे जे आहे तर या ठिकाणी तुम्हाला U P I lite payment नावाचं ऑप्शन दिसते. आता हे कसं वापरतात, आता याच्यामध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर याच्यामध्ये तुम्ही पैसे जमा करू शकता आणि हे पैसे जमा केल्याच्या नंतर तुम्ही दोनशे पाचशे तुमच्या अकाउंटमधून ती एकच एंट्री होईल. म्हणजे पाचशे रुपये जर तुम्ही याच्यामध्ये जमा केले तर याच्यामध्ये पाचशे रुपये दोन हजाराच्या वरती रक्कम घेत नाही ते. पाचशे रुपये जर तुम्ही जमा केले तर छोटे छोटे जे काही पेमेंट असतात शंभर दोनशे तीनशे रुपयापर्यंत, तर पाचशे रुपयापर्यंतचे पेमेंट म्हणजे या ठिकाणी पाचशे रुपयापर्यंतचे पेमेंट तुम्ही तुमच्या मित्राला वगैरे पाठवू शकता किंवा यातूनच तुमचं डिश टी व्हीचं रिचार्ज असेल किंवा इतर मोबाईल रिचार्ज असेल किंवा इतर गोष्टीसाठी हे पैसे तुम्ही युटिलाइज करू शकता. या व्यतिरिक्त प्रत्येक ॲप्लिकेशनचं एक हे असते, वॅलेट असते आणि या वॅलेटमध्ये सुद्धा तुम्ही पैसे जमा करू शकता. म्हणजे जर समजा तुमच्या वॅलेटला जर हजार रुपये असतील आणि तुम्हाला एखादा अकराशे रुपयाचं रिचार्ज करायचं असेल तर हजार रुपये तुमच्या या वॅलेटमधून डेबिट जातील आणि शंभर रुपये तुमच्या अकाउंटमधून जातील. तर त्याऐवजी तुम्ही जर या वॅलेटला जर पैसे ठेवले तर ते तुम्हाला वॅलेटचे पैसे एखाद्या मित्राला वगैरे पाठवता येणार नाहीत, परंतु स्वतःच्या रिचार्जसाठी, लाईट बिलासाठी, रेल्वे तिकीट बुकसाठी किंवा इतर कारणासाठी ते पैसे तुम्हाला वापरता येतील. त्याच पद्धतीनं गुगल पेसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हे एक activate U P I lite payment म्हणून एक ऑप्शन आलेला आहे. याच्यावर जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला हे ॲक्टिवेट करावं लागेल. याशिवाय दुसरं आपण एक ॲप्लिकेशन बघू. मोबिक्विक नावाचं एक ॲप्लिकेशन आहे. मोबिक्विकला पण तुम्हाला चांगले याच्यामधून कॅशबॅक येतात. याच्यामध्ये प्रत्येक रिचार्जला तुम्हाला नगदी पैशामध्ये कॅशबॅक येतात. फोनपे सुरुवातीला किंवा गुगल पे सुरुवातीला दहा वीस रुपयाचं रिचार्ज देत होतं, मात्र आता ते रमीचे किंवा इतर फसव्या गोष्टींचेच कुपन देते. मात्र गुगल पे मोबिक्विकमध्ये तसं नाही आहे. मोबिक्विक तुम्हाला डायरेक्ट पैशाचे कॅशबॅक देते. या ठिकाणी जर आपण हे केलं तर अप्लाय कुपनवर जर क्लिक केलं तर हे एक टक्क्यापर्यंत कॅशबॅक आहे. शंभर रुपये लकी युजरला देते. हे फ्लॅट कॅशबॅक आहे वीस रुपये, हे पंचवीस रुपयाचं कॅशबॅक आहे, पन्नास रुपयाचं कॅशबॅक आहे, असे भरपूर कॅशबॅक आहेत. आणि हे जर कॅशबॅक तुम्ही पाच पर्सेंटपर्यंत, परंतु हे सगळे कुपन आम्ही वापरलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यात नवीन कुपन दरवेळेस जनरेट होत असतं. आणि याच्यामध्ये अशा स्थितीनं हे आता इथे याला जर समजा हे जर हे झालं तर याला शंभर रुपयाचा कॅशबॅक येईल. अशा पद्धतीनं आपण हे यू पी I लाईटचं पेमेंट वापरू शकता.